काय कॉलेजचे विद्यार्थी का काय आहे तुम्ही?
हो, आम्ही या कॉलेजमधून पास आउट झालेली विद्यार्थिनी आहे. मी भाग्यलता करिअर अकॅडमीमध्ये शिक्षण घेत आहे. किल्ले शिवनेरीचे शिलेदार माननीय आमदार शरददादा सोनवणे यांना माझ्यातर्फे, माझ्या राजुरी गावातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांनी हा उपक्रम चालू केला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. की सर्वसामान्य जनतेसाठी ब्लड डोनेशन म्हणजे सध्याच्या काळात ब्लड डोनेशन म्हणजे तर स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचं वगैरे प्रमाण खूप कमी प्रमाणात असतं आणि त्यामुळे ब्लड डोनेशन अपघात झाला वगैरे किंवा तर ब्लडसाठी खूप काही हे करावं लागतं. तर त्यांनी चालू केलेला हा उपक्रम अतिशय सुंदर आहे. माझ्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
आता हा सरकारी जो विमा देत आहे 10-10 लाखाच्या पर्यंत अपघाती विमा आहे, असा उपक्रम पहिल्यांदा कधी राबवण्यात आला नाही. हे सर्वसामान्य व्यक्ती असं बोलतात की आम्हाला याचा फायदा होणार आहे, नक्कीच फायदा होईल का याचा?
हो, फायदा होईल. आणि हा उपक्रम 10 लाखांपर्यंतचा विमा हा आजपर्यंत कधीच झाला नव्हता कोणत्या ब्लड डोनेशन मध्ये. हा सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी चालू केला, कारण त्यांना सर्वसामान्य जनतेचा एक कळवळा आहे, सर्वसामान्य जनतेचा तो एक राजा आहे, म्हणून त्यांनी हा उपक्रम चालू केला.
या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने बरेचसे लोक असं वायात खर्च करतात, विदाऊट खर्च करतात किंवा काही वेगळ्या गोष्टी करतात, पण हा उपक्रम राबवण्याच्या मागचं नेमके ध्येय काय असू शकतं?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की
याचा फायदा कुठं विधानसभेच्या दृष्टिकोनातून होईल का?
त्यांनी तर मला नाही वाटत त्या दृष्टिकोनातून केला असावं. एक सर्वसामान्य जनतेला मदत म्हणून त्यांनी हा उपक्रम केला असावा आणि ते आमदार होतीलच यात काही वाद नाही. आणि त्यासाठी उपक्रम करावाच असं पण काही नाही.
म्हणजे उपक्रम नाही केले तरी ते आमदार होतील एवढं काम आहे त्यांचं.
हो.